मोदी गॅरंटी घोटाळ्याच्या विळख्यात. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. भाजपने मोदी गॅरंटी हा प्रचारात मुख्य मुद्दा पुढे ठेवला आहे, परंतु हाच मुद्दा palghar लोकसभा मतदारसंघात भाजप महायुतीला पराभव दाखवून देईल असे संकेत मिळत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच दिलेली पाणी पुरवठ्याची योजना अधिकारी, ठेकेदार, पदाधिकारी यांनी शासकीय तिजोरी लुटण्याची संधी म्हणून घोटाळ्यात लोटली. दुर्दैवाने भाजपचे पालकमंत्री, सरकारमधील पाणी पुरवठा मंत्री घोटाळ्याबाबत साधी चौकशी देखील करू शकले नाहीत. पाहूया त्यावरील हा खास रिपोर्ट. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुर्गम ग्रामीण परिसरातील कुटुंबांना नळाद्वारे पाणी देण्यासाठी जलजीवन मिशन योजना तयार केली. त्या योजनेच्या अंमलबजावणीची आणि योजना प्रदीर्घ काळ टिकेल यासाठी गुणवत्तेवर आधारित काम करण्यासाठी राज्याचे पाणी पुरवठा मंत्री, पालकमंत्री, आमदार यांना या योजनेच्या देखभालीची आणि मंजुरीच्या निर्णय प्रक्रियेची जबाबदारी दिली. परंतु अशाही परिस्थितीमध्ये palghar जिल्हा परिषदेचे ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता गंगाधर निवडंगे आणि palghar जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांनी palghar जिल्हा परिषदेने काळ्या यादीत टाकलेल्या मितेश पारेख या ठेकेदाराशी संगनमत करून जल जीवन मिशनच्या पाणी पुरवठ्याच्या योजनांमध्ये घोटाळा केला आहे. सध्या palghar जिल्ह्यातील पाचशे बासष्ट पाणी पुरवठा योजनांचे भविष्य अडचणीत आहे. या योजनांसाठी होणारा नऊशे बासष्ट कोटींचा खर्च वाया जाणार आहे, कारण एकाही पाणी पुरवठ्याच्या योजनेची पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वप्नाप्रमाणे, धोरणाप्रमाणे अंमलबजावणी झालेली नाही. योजनेच्या अंमलबजावणीसाठी ठेकेदार संस्था निवडण्यातच मोठा घोटाळा झालेला आहे. शासकीय अध्यादेशाप्रमाणे एका ठेकेदाराला एकाच पाणी पुरवठा प्रकल्पाचे काम देणं अपेक्षित आहे. palghar जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जल जीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या प्रकल्पांचे ठेकेदार निवडताना गंगाधर निवडंगे आणि भानुदास पालवे यांनी palghar जिल्हा परिषदेने ठेकेदार कंपनी म्हणून काळ्या यादीत टाकलेल्या मितेश पारेख या कंपनीकडे अप्रत्यक्षरित्या दुसऱ्या ठेकेदार कंपनीच्या नावावर नावे नोंदवून वीस पाणी पुरवठा प्रकल्पांची कामे सोपवलेली आहेत. पैसा आधी उपलब्ध असल्यामुळे ठेकेदार आणि अधिकारी भानुदास पालवे, गंगाधर निवडंगे यांनी सुरुवातीपासूनच योजनेत अनियमितता सुरू करून फक्त खोटी बिले काढण्याची मोहीम सुरू केली. palghar जिल्हा परिषदेचे ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता गंगाधर निवडंगे यांनी ज्या ठेकेदार संस्थेच्या नावाने पाणी पुरवठ्याच्या योजनांच्या प्रकल्पाची कामं दिली आहेत, त्या ठेकेदार संस्था प्रत्यक्ष त्या पाणी पुरवठ्याच्या प्रकल्पाचे काम करत नाही. केवळ ठेकेदार निवडीत घोटाळा नाही, तर ठेकेदारांना वाढीव दराने बेकायदेशीरपणे निविदा मंजूर करून देण्यात आलेल्या आहेत. केंद्र शासनाकडून वाढीव दराच्या खर्चाला मान्यता नाही, शिवाय आगाऊ रकमा दिल्या जाणार नाहीत, असं पाणी पुरवठा विभागाच्या अध्यादेशामध्ये जल जीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनांच्या अंमलबजावणी संदर्भात विशेष बाब म्हणून नमूद करण्यात आलेले आहे.
पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी पाण्याचा स्रोत निश्चित करण्यात देखील घोटाळा आहे. चुकीच्या ठिकाणी पाण्याचा स्रोत निश्चित करण्यात आला. पाण्याच्या स्रोताचे ठिकाण निश्चित करण्याआधी ज्या चाचणी केली पाहिजे त्या प्रामाणिकपणे केलेल्या नाहीत. जलस्रोताची निवड चुकवली. जलस्रोताची निर्मिती करण्याआधी पाईप खरेदी करण्याची घाई केली. संबंधित मान्यता न घेता बेकायदेशीरपणे कामं केली. नियम अटी पायदळी तुडवले आणि केवळ ठेकेदाराला शासकीय तिजोरीतून पैसे अदा करता यावेत यासाठी घाई केली. आता नव्वद टक्के योजना पूर्णपणे घोटाळ्यात अडकलेली आहे. एकूण परिस्थितीत palghar जिल्हा परिषदेतील भ्रष्ट अधिकारी गंगाधर निवडंगे आणि भानुदास पालवे यांच्यासह काळ्या यादीतील ठेकेदार मितेश पारेख यांनीही जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठ्याच्या योजनेकडे शासकीय पैसा लुटण्याची संधी म्हणून पाहिले. मितेश पारेख यांनी आधी मोखाडा तालुक्यातील पाणी पुरवठ्याची योजना शासकीय तिजोरी लुटण्यासाठी उपयोगात आणल्या. नंतर त्यांनी आपला मोर्चा जव्हार तालुक्यात वळवला. जव्हार तालुक्यानंतर मितेश पारेखने जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनांसाठी विक्रमगड तालुक्याची निवड केली. त्या संदर्भातील काही उदाहरण पाहू. palghar जिल्हा परिषदेचे अधिकारी स्थानिक राजकीय नेत्यांना आपल्या कटात सहभागी करून ठेकेदाराचे उखळ कसे पांढरे करतात याचं जिवंत उदाहरण म्हणजे कोशिमशेत धामणशेत येथील पाणी पुरवठ्याची योजना. आधी जी पाणी पुरवठ्याची योजना राबवण्यात आली त्या योजनेअंतर्गत त्या ठिकाणी जलकुंभाची निर्मिती करण्यात आली, परंतु त्या जलकुंभामध्ये पाणी येऊ शकले नाही. जे अधिकारी दुसरी योजना कार्यान्वित करत आहेत त्याच अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली पहिल्या योजनेचे काम झालेले आहे. पहिली योजना का अपयशी ठरली याच्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांनी शासनास कोणताही अहवाल सादर केलेला नाही. विशेष म्हणजे जे भ्रष्ट अधिकारी पहिल्या योजनेवर नियंत्रण ठेवत होते त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी दुसऱ्या योजनेमध्ये त्याच ठिकाणी दुसरे जलकुंभ उभारण्याचे काम सुरू केले आहे. तर दुसरीकडे आलोंडे येथील पाणी पुरवठ्याची योजना ही पूर्णपणे अपयशी ठरणार आहे. आलोंडे येथील बंधाऱ्याच्या जलसाठ्याच्या क्षेत्रामध्ये विहीर खोदण्यात आली आहे. विहीर जलसाठ्याच्या क्षेत्रात खोदली असली तरी ती चुकीच्या पद्धतीने खोदण्यात आली आहे. त्यामुळे विहिरीत मार्च अखेरनंतर पिण्याचे पाणी राहणार नाही. शिवाय विहिरीची उंचीही कमी ठेवण्यात आली आहे. पावसाळ्यात बंधाऱ्याच्या पाणी साठवण क्षेत्रात पुराचे गढूळ पाणी साठून त्या पुराच्या पाण्यात सध्या खोदलेली विहीर बुडणार आहे. त्यामुळे त्या विहिरीतून मार्च अखेर पाणी मिळणार नाही आणि पावसाळ्यात ती विहीर बिनकामाची ठरेल. या गंभीर बाबी कार्यकारी अभियंता गंगाधर निवडंगे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांनी कधीच तपासल्या नाहीत. आलोंडे या ठिकाणी जी पाणी पुरवठ्याची योजना जलजीवन मिशन अंतर्गत हाती घेण्यात आली आहे ती योजना कार्यादेशामध्ये सिद्धिविनायक एंटरप्राइजेस या बी ई गोरवे यांच्यासोबत भागीदारी प्रमाणपत्र नोंदीत असलेल्या ठेकेदार कंपनीच्या नावावर आहे.
परंतु प्रत्यक्ष आलोंडे येथील पाणी पुरवठा योजनेचे काम बी ई गोरवे ही ठेकेदार कंपनी करत नाही. या ठिकाणी भानुदास पालवे आणि गंगाधर निवडंगे हे ज्या भ्रष्ट ठेकेदार कंपनीच्या नादी लागले आहेत ती ठेकेदार कंपनी या पाणी पुरवठा योजनेचे अप्रत्यक्ष स्वरूपात काम करत आहे. जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याची योजना असूनही पाणी नाही. अशावेळी नरेंद्र मोदींच्या नावाने भाजप आणि त्यांचा सहकारी पक्ष शिवसेना palghar जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मत मागण्यासाठी गावपाड्यावर जाणार आहे. त्यावेळी ग्रामस्थांच्या संतापाला भाजप महायुतीला सामोरं जावं लागणार आहे. palghar ग्रामीणमधील पाणी पुरवठ्याच्या घोटाळ्यात अडकलेल्या प्रकल्पांची संख्या प्रचंड मोठी आहे आणि पाणी टंचाईने त्रस्त झालेल्या मतदारांची संख्या देखील तेवढीच मोठी आहे. एकूण परिस्थितीत जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनांमधील घोटाळा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट पक्षाच्या खासदारकीच्या उमेदवारीला पराभवाच्या दिशेने घेऊन जाईल असे संकेत मिळत आहेत. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.